अकोला जिल्ह्यात संचारबंदी लागू असल्यामुळे तेवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी निष्काम कर्मयोगी गाडगेबाबा यांच्या जयंतीचा कार्यक्रम Murtijapur तालुक्यातील जामठी बुद्रुक ग्रामपंचायत येथे सोशल डिस्टन्सिंगचे पालन करून साखळी पद्धतीने साजरा करण्यात आला. या वर्षाला शासनाचे कोविड एकोणवीस ला अनुसरून कोरोनाचा वाढता प्रभाव, जयंती पर्वाला वाढणारी गर्दी लक्षात घेता या वर्षीचा कार्यक्रम जामठी बुद्रुक येथे मोजक्या लोकांना सोबत घेऊन परिसर सफाई अभियान राबवून सॅनिटायझर, मास्कचा वापर करीत साजरा करण्यात आला. जनतेने विनाकारण घराबाहेर न पडता शासनाने निर्देशित केलेल्या बंधनाला पाळूनच उपस्थितीवरून वेळेनुसार कोरोनाचे नियम पाळून कार्यक्रम साजरे करण्याचे यावेळी सांगितले. गाडगेबाबांच्या विचाराला पाईक अशा सर्व जाती धर्माचे समाजातील सर्व विचारवंत असा शिक्षित बांधवांनी गाडगेबाबांचे विचार सगळीकडे दशसूत्रीला मानणारे विचार जनमानसात रुजवावे. गाडगेबाबांची जयंती घरीच साध्या पद्धतीने साजरी करावी, परिसर स्वच्छ ठेवावा असे आवाहन ग्राम माना येथील समाजसेवक शेख मुख्तार यांनी केले. यावेळी भैयासाहेब तायडे, माजी सरपंच नंदकिशोर राऊत, उपसरपंच विलास गुल्हाने, मनोज तायडे, संदीप तायडे, गजानन गवई, कामराज तायडे, राजू तिडके, सलाउद्दीन भाई आदींची उपस्थिती होती. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.